नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. मम्मी आमची शेळ्यांना कापते गवत. तर तुम्ही म्हणता शेळ्यांना जरा जास्त खायला घालत जा, तर थंडीच्या दिवसात तर पहिली गोष्ट गवत वाढतच नाही. एवढं सारं गवत लावलेलं आहे.
तिकडून पण
आता हे आत्ता थोडं थोडं लागलं आहे वाढायला. कितीतरी दिवस झाले त्याला लावून, जवळपास 2 महिन्याच्या जास्त झालेत ना.
ते तिकडे आहे, तिकडचं पण दाखव.
ते आत्ताशी कुठं उचलायला लागलं आहे. तेच मम्मीला म्हणलं, मम्मी माझी मोठे मोठे ठोंबच घेत होती. म्हणलं सरसकट घे, म्हणजे पाणी दिलं का ते एकसारखे वाढतील. कारण काही बघा काही छोटे आहेत काही मोठे आहेत, तर म्हणलं एकसारखं वाढतील, सगळं घे. तर ती म्हणत होती बारीक आहेत. अगं बारीक आहेत तरी पाणी दिलं का एकसारखं बसतील ना मग परत. इकडच्या साईडला पण तसंच, कुठं बारीक कुठं मोठे. वरती पण सुबाबळी लावल्यात, गवत लावले, पूर्ण वावरच आम्ही शेळ्यांसाठी गुंतवून टाकले. पण थंडीच्या दिवसामध्ये गवत जास्त वाढतच नाही, तर त्याच्यामुळं शेळ्यांना म्हणजे हिरवं थोडं कमी भेटत होतं. आणि आता आठवडा झाले, मम्मी 2-2 3-3 कवळा ते काय गं मम्मी कडबा तो आणून टाकतीये शेळ्यांना, का त्यांचं पोट व्यवस्थित भरलं पाहिजे. आता अजून किती त्यांना खायला घालायचं. बाकी आमचं हे लसूण बघा किती चांगलं आलं आहे. हे पण झाडं बघा ना किती मस्त आलेत, पण अजून त्यांच्या वर काय आलेलंच नाही.
मध्ये नको का ना तू.
सगळे मोठे मोठे झालेत, पण अजून ते त्यांच्या आत फळ काय आलेलं नाही, ते कोबी किंवा फ्लावर. पानाचा स्तर खूप मोठा असतो ना त्यांचा. आणि तुम्ही म्हणता लोकांचा किती विचार करता होता ही, लोकांचा विचार केल्याशिवाय कसं माणसांनी जगायचं. आपण काही केलं तरी लोक आपल्याला नावं ठेवत असतात, मग आपण थोडा तरी विचार केलाच पाहिजे ना. आता ह्या भेंड्या पण आम्हाला उपटून टाकायच्यात आणि इथं पण शेळ्यांसाठीच काहीतरी लावायचं आहे.
आणि हे पण गवताची पट्टी, हे काय कांद्याचं निघलं का एवढीच पट्टी फक्त भाजीपाला लावणार आहे, बाकी सगळं शेळ्यांसाठीच करणार आहे आम्ही. अजून किती पाहिजे सांगा तुम्ही. तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर विचारत जा मित्रांनो. मला जितकी माहिती आहे किंवा जितकी माहिती मी काढून तुम्हाला सांगू शकते तितकं मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करत जा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.